दोही बायका झाली मग दिसतात बरं का.
बाबा थांबा, तुम्ही इथं काही नका विषय काढू.
एक लग्नाची आणि एक
एक प्रेमाची.
तुम्ही जर धाका ठेवला असता ना तर मला आणलंच नसतं त्यांनी काय.
हा, कसं
हा.
हा, तुला दाखल ठेवते ना.
मग.
बप्पू, अरे ते अजून दोन बायका केल्या रे.
बोल ना.
हा,
खरंच काय आयला
इथं आपल्याला एक भेटा ना, ते दोन दोन केले रे. हा,
आयला काही म्हण, मग लय मजा होती त्याचे दोन दोन लग्न म्हणले.
त्याच्या दोन्ही बायका इतक्या चिकना आणि इतक्या, तू सांगू तुला पुढे.
अरे तसं नसं, एक लग्नाची आणि एक प्रेमाची, तसं काही असं आधीच लपडा असेल पण लग्न घरच्यामुळे केलं असेल त्यांनी.
अरे पण त्याच्या दोन्ही बायका मरणाची झाली म्हणजे बाबा.
आणि चालेल मग. अरे मजा आहे त्याची, येडे तू. आपल्याला इथं एक भेटा ना, लयच अवघड आहे आपलं नशीब आहे ना, राडा झाला आपल्या नशीब.
एक काम कर, मी काय म्हणतो ऐक, ऐक ना, एक काम करू आपण, त्याची मजा बघायला जाऊ. नेमकं काय चालू आहे एकदा त्याच्या घरी जाऊन बघू तिथं.
नाही जाऊ जाऊ, चल बरं त्याच्या घरीच चल. काय
चल त्याच्या घरी जाऊ, मजा बघू तिथं काय
काय म्हणणं आहे त्याचं तेच बघू, काय चाललंय काय नाही. आणि ते घरी असेल का रे बघ. असं ना असं ना असं.
ते मजा करू आपण. चल बरं, चल एकदा ते घरात आहे का बघू.
चल चल.
हाका मार त्याला, हाका मार, तसं डायरेक्ट नको जाऊ.
बा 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 सध्या अरे चिटकून बसले ते. थांब, दोन मिनिटं.
तुला बाहेर का बाबू?
अरे मला बघितलंच नाही त्यांनी, त्याच्या काहीतरी गप्पा चालल्यात असे एकदम असे जवळ येतं. थांब बघतो मी. चुकीच्या टायमाला आलो काय?
नाही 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 येणार आहे, या ये, तसं काही नाही, आपलं बसलं होतं टाइमपास. ये
अयो
अरे बसा बसा बसा.
काय चाललंय?
हा, काय नाही रे, निवांत बसले आपलं.
आता मजा आहे बघतोय.
कस काय माझ्या
मग काय इथं?
दोन बायका फजिती ऐका.
लय अवघड आहे बाबा.
आयला
तुम्ही काय तेव्हा काय विषय काढ नका भाऊ.
एक लग्नाची आणि एक लपड्याची मग
एक प्रेमाची. नाही प्रेमाची रे, एक येऊ प्रेम होतं आणि एक बापाने करून दिली म्हणून.
काही म्हण.
पण तो दोही बायका झाली मग दिसतात बरं का.
हो.
बाबा थांबा, तुम्ही इथं काही नका विषय काढू. थांबा, भांडणं होते, थांबा. ए, पाणी घेणार आहे का?
पाणी नको, पाणी नको रे बाबा.
अरे पै, अरे पाणीच नाही, चहा आपण घेऊ सांग.
तुला घ्यायचं तर घे बाबा, मला नाही घ्यायचं रे बाबा.
नाही
कमून रे, कमून बरं जाऊ द्या.
नको रे बाबा.
कोणतील सांगू, प्रेमाची सांगू का तुला लग्न होईल सांगू?
ह्या चांगल्या वहिनी यांना सांग.
यांना सांगू का?
हा
बरं या पाणी आणि का आपलं तांबं.
चहा पण सांगा.
चहा नाही, साखर संपली आमची इथली.
मग आता प्रे
नाही नाही चहा लागेल.
करा ना वहिनी.
पण आता आहे ना त्या प्रेमावली चहा सांगू, तिच्या हातचं टेस्ट बघा.
बाबू आम्ही नाही बघितली खुशी.
बर ठीक आहे आता.
मग तिला बोलितो, ए अश्विनी,
हा
काय हो?
अयो,
या बाई इकडे ये.
आले आले.
मित्र आले, नवीन वहिनी दाखव म्हणते.
बरं बरं, आले आले.
या पाणी.
पिरे पाणी. आई मलाच प्यायचं, तुला नव्हतं प्यायचं नाही का?
मला त्याचं
अयो मोबाईल भिजला रे.
काय तुमचं लहान लेकराने.
काय हो?
हा काय नाही, सांडू सांडू द्या, काय नाही. दोन बायका आहेत आता पुसायला, सांडू द्या, काय अडचण नाही.
हा हा मग द्या पुसायला द्या.
बोला ना, काय म्हणता?
ती दुसरी कुठे गेली?
त्या पा चहा बनवत्यात.
तू तो हातचा प्यायचं त्यांना,
हा का? मी बनवू
नवीन
तू प्रेमाची आहे ना बाबा.
का?
नवीन वहिनीच्या हातचा चहा प्यायचा होता आम्हाला.
हा तिला इकडे पाठवून तू चहा करून ये, जाय.
बरं बरं, चालतंय, आणते.
हा.
शुभांगी.
अरे बापू, त्याला सांग रे बाबा, लय झाली दिसते रे बाबा, हिच्या हातचं काहीच नको रे बाबा. त्यामुळे पहिलीच बरी आहे आपली, पहिलीच बरी आहे बाबा.
आई काय म्हणतो तो?
का म्हणतोय?
ते म्हणतोय पहिलेच वहिनीला बोललो बेकार दिसती वहिनी जरशी.
ही लय झाली रे बाबा.
अरे कस काय?
काय माहिती त्याला वाटू राहिलं मग.
अरे बघितलं भेलो मी.
अरे उलट प्रेमाची मौळकी नाही जीव बिवले.
नाही रे बाबा, जा अरे मरण झाली दिसती ती, नको रे बाबा.
असं का?
कस काय?
अरे बेलं हे बघितलं बेकार.
आपली पहिलीच वहिनी बोल बाबा, नको रे बाबा, दुसरी नको रे बाबा.
बर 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 शुभांगी
काय झालंय हो? काय काय वटवट चालली आल्यापासून गुलू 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 कर राहिले? हा,
तुम्हाला हाका मारले बा ते चहा आणि ते घेऊन, तेवढं आनंद नाही मला.
चहा करू राहिली ती, आता मला करू द्या ना आराम.
चहा घेऊन
का आयुष्यभर तुम्हालाच घातलाय चहा?
नको नको नको, तुम्ही करा तुमच्या हाताने.
ती काय विष घालायची का काय?
अयो.
ए, चहा घेऊन ये का अश्विनी. हा, आण लवकर आणि फक्त
आणते आणते.
मला नाही
साखर नाही बरं का, कमी गोड कर.
बरं बरं.
बाप्पू, मी चाललो रे, तू पिच्या मी चाललो घरी.
म्हणजे एकट्याला लटकितो काय मला पैसे दे.
नाही रे बाबा, मला नाही घ्यायचं रे बाबा.
होय हो, तुमचे मित्र असले काय आहे तो असले यांना काही काम आहे का नाही?
ए थांबे, आपले जिगरी ते लय जाते. नाही नाही लय जिगरी
आला रे चहा आला रे.
होय. चहा
अरे घे.
घ्या ना हो भाऊ.
बेतो काय सचिन राव?
नाही रे, नाही.
अरे प्रेमाची उलट.
नाही रे बे.
घे तू आयत बसून चहा डोसायला काय होतंय तुला?
मी काय म्हणतोय,
अय तन पन्ना कर, तो बी घे तिथं जाऊन.
मी काय म्हणलो, झाली मी पप्पू, पण झाली माहिती नाही खरंच.
बोला. अय खतरनाक आहे भाई.
हं?
चहा पिऊन बघ कस काय झाला.
चहा तू एकदा पी, मी नंतर पितो.
पितो काय?
नाही, तू पिऊ P ना एकदा.
P P P P P.
ए चांगला आहे, एक नंबर.
त्यांची उतरण बितरण त्यामुळे म्हणतात.
नाही नाही उतरायचं नाही काही, पेतच नाही ते बिचारा, एकदम सावी.
अरे
अगं बाई,
तुला काय वाटलं
वा
तुमच्यासारखं तुमच्या
काय?
वा वा वा.
तुमचे मित्र तुमच्यासारखेच आहेत.
ओय ओय आयला.
म्हणजे सगळेच बेवडे दिसतात बुवा असं
ओय चहा.
हा हा,
म्हणायचं भाऊ तुम्हाला.
अरे पण चहा जर्सी
वेगळा लागतो ना.
जर्सी हा आहे ना, लय गोड आहे.
चव आहे का? ए, नाथखोळा आहे.
अरे दिसते तसं नाही पण चहा लय गोड आहे राव.
नाही नाही लय ब्रँड आहे, नवीन बायको म्हणजे सिटीतून आणली आपण.
तिला काय काम आहे?
हा त्याच्यामुळेच गोड आहे.
गोड बनायची घेबली साखर टाकली, तिला थोडी आणून टाकायला लागतंय.
त्या- त्याच्यामुळं त्याच्या हा, नाही नाही एवढा पण गोड नाही आहे, पण लय
हम्म.
पण बघा मापात.
गोड आहे. हा चहा आहे.
अरे पण तिकडे तिकडे स्टाईल आहे
गोड आहे, लय गोड आहे. धर धर
पण आज मला असं म्हणायचंय,
ती,
चहा पी चहा पी
होय हो?
गावची स्टाईल आहे, आपल्या तिकडे थोडी आहे.
होय हो? तिने आज चहा कसं काय केला? दररोज ती चहा करत नाही, स्वयंपाक करत नाही, घरात काम नाही करीत, कसं काय केला आज हो?
चहा पी चहा.
अरे या पाटला शब्द जर गेलो
वरून पितो काय?
हम्म.
आणि नाही चहा केलो, हा
हा, चांगलं आहे का हो?
एक नंबर आहे.
लय गोड केला असं वाटतंय मला.
नाही नाही, साखरेचं आहे पण चांगलं.
चांगलं बरे बरे.
हम्म.
आज मग तिला संध्याकाळी स्वयंपाक करायला लावायचा का?
बरं.
यांच्याकडे कमी चहाला गोड म्हणतात का? आपल्या तिकडे लय गोड.
नाही नाही, अरे ते तसं नाही, ती सिटीतली आहे ना, त्यामुळं थोडं मापात साखर म्हणलं तर गोड म्हणतात नाही का,
हा.
हम्म.
आणि लईच जर म्हणलं तर मग लईच गोड म्हणतात. त्यापेक्षा आपलं मापात असल्यावर गोड, मध्यम गोड.
हम्म. हा हा, मी अलिबागचा आहे, त्याच्यामुळे मला जास्त गोड लागू राहिलं ते.
हा बरोबर आहे. तुम्ही नारळाची सवय, तुम्हाला पाणी प्यायची तर इथं कसं.
हा, आणि ते नारळ जशी कसं लय गोड नसतं ना, आणि त्याच्यापेक्षा जशी गोड आहे.
हा त्यामुळं हो.
हा.
द्या तिला कप द्या.
थांबा, एक गोट राहिलाय.
आता संध्याकाळचा स्वयंपाक करायला लावा लागेल तिला.
हा ना, माझा संपला.
करते का नाही काय माहिती.
हा करीन करीन.
करत्यांना वहिनी चांगल्या, त्या बी वहिनी चांगल्या आहेत राव, करत्यांना.
अहो कशाचं जसं लग्न.
एक आहे बरं का, ए पण एक आहे बरं का, तिला आहे ना ती प्रेमाची असल्यामुळे तिला काही कामच सांगत नाही. हिलाच
अरे लय हुशार आहे तुला, चॅप्टर आहे.
काय म्हणले हो?
नाही त्याला म्हणलो मी असं का, त्याला म्हणलं ते ती बी आता प्रेमाची होती
ते विचारत होता काम धंदे काय चालले तुमचे असं तसं, ते विचारत होता ते.
हम्म.
असं म्हणलं तिला, म्हणलं ते आपली प्रेमाची
तुमच्या विषयी काय?
नाहीतर तुम्ही एका माळ्याचेच मनी आहे, तुम्ही मित्र सारे सारखेच आहेत काय
आहे.
नाही नाही, तुमचा विषय नव्हता,
इधर. आ
नाही तो आमचा विषय
आम्ही तुम्हाला काय बोलावं,
तुमचा विषय नव्हता.
हम्म.
तुमच्याविषयी काही बोललोच नाही.
नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या आता. आता आम- आमचं काय काम आहे मध्ये बोलायचं होय?
नाही, पण तसं नाही, पण आपण तिच्याविषयी काही बोललोच नाही ना.
नाही.
बोललोच नाही ना आपण आपलं.
जाऊ दे जाऊ दे, लय बारा घंट्याची, काय सांगू तुम्हाला.
हा.
कसे भारी भारी आहे का नाही?
अरे तसं काही सांगत नको त्यांना.
पण ही भारी आहे का नाही?
हा एक
हा,
चहा बी सगळं आल्यावर
नंबर.
एक नंबर.
पाणी बिणी ओके देते का नाही?
बरे बरे.
बरोबर
हम्म.
एक नंबर आहे आपली.
आहे, थोडे बोलके आहेत पण चांगले आहेत.
वरून वरून प्रेम नका करू, राहू द्या राहू द्या.
नाही नाही वरून नाही, हा तू लग्नाची त्यामुळं तुला बी जीव लावू नये आणि ते आपली प्रेमाची त्यामुळं.
हम्म. अरे पण जशी आधी होय होय आधी जशी गडबडच केली का?
प्रेमाची तिला जास्त दिवस ठेवतच नसते मी, हाकलून लावत असते.
नाही नाही ओके झालं, काय अडचण नाही.
काय अडचण नाही
म्हणजे एकीन भाकरी नाही दिल्या दुसरी देते ना.
का? असं का?
आणि दोन्ही नाही दिले मग?
हा मग मग काही नाही, हॉटेल आहे ना आपल्याला.
आहे का? होत असेल तसं कधी कधी.
हा नाही तर मग बा नाही तर मग बाबा जेवले पत्थर पालथी, सोपं काम नाही आपलं.
नाही नाही, होत असेल कधी मध्ये तसं का नाही होत?
नाही आतापर्यंत नाही झालं बरं का, पण इथून पुढं होईन भाऊ असं.
ऐ, ऐक ना, पण जर दोघी संघच भांडायला लागल्या,
बोलत आहे कसं पा, चप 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 चप.
हा
दोघी संघच भांडायला लागल्या, तू काय करतो?
हा, मी काही नाही, मस्तपैकी असं गाडी आपली नवीन पल्सर आहे घेतली, तिला बुम लगेच चौकात चलले मावे टपरीव नागिन पान शॉप एक नंबर.
अंकल का? पण नागिन पान शॉप पण बंद झाले ना आता, मावे बंद झाले ना.
मावे भेटत नाही बरं का, पण तिथं आपलं टपरीवर जातो नागिन पान शॉप असं म्हणतो मी.
बंद हे असं बसायला जातो रे तिथं.
पान खायला का? पान खायला एकशे वीस तीनशे पान खायला जातो.
हा तिथं म्हणजे मग डोक्याला हेडॅक कमी होत ना. नाही नाही आपलं माहित नाही का फुलचंद प्रेमी नाद खोळा फुलचंदची तलब. हा नागिनवाल्याशिवाय जात नाही.
असं का? असं का?
सोपं नाही बाया, गरीब दोन बायका करून मिशेत ताव देतोय, सोपं नाही. तिथं आपल्याला एक भेटा ना
हा नाद खोळा आहे.
तरी ताप देतो.
तरी ताव देतोय, काय सांगावं.
हा, तुम्ही कवा पण तुमचं काय लग्नाचं प्लॅनिंग आहे का नाही?
आहे ना, आहे ना, बघू
कवा तुमचं
आमचे होतच नाही.
असलं.
ते म्हातारं म्हणलं होतं कुठं पोरगी बघितली ठेपा आहे म्हणे.
काय
याच्या नादी लागले का तुम्ही? तुमचं तर खरंच होणार नाही.
नाही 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 थांब.
हे बाबा दोन दोन केली ही इकडं बाई आणण्यापेक्षा
नाही होईल ना.
अय
अय बरं
तुम्हीच केली
पण एक नंबर ना.
मी दोन केल्या तुम्हाला एखादी करून देऊ शकत नाही.
तिकडं.
बरोबर.
शंभर टक्के बघ मग लवकर बघ.
हा आजी भाऊ म्हणतात आपल्याला नाद खोळं काय नाद करायचं नाही.
हा आजू भाऊ आजू भाऊ पडतो दररोज गटरात.
हा हा पेत बेत नाही आता, उगा नखरी करायची नाही निवळ. थांब तुला खोटं वाटते. ये ग बाई इकडं, अश्विनी कुठे गेली?
अहो नको नको बोलू ये बाबा तिला.
तिचं आपण पितो का नाही तिला विचारू ना, ती काय विषय नाही.
काय हो?
ये बाई तिथं कोण बाई हा ए बाय, असं दोन बायका असल्या का मग कुकडून बी दोन्ही सारखे वाजले. बरं ते झालं.
तुझी बरोबर.
बरं आहे, यांना सांग.
नको येडे काय बघायचं नको सांगू.
अय विचारा तुम्ही, ती म्हणली ना पितो रोज ह्यो गटरात लोळतो. हा, आपण पितो दारू?
नाही, ते माझ्या शब्दाच्या बाहेर नाही.
हम्म.
हा सोपं नाही भाऊ.
अगं bye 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 bye.
तू बी आहे आपली बायको, राहू दे.
नको नको, मला परवडत नाही तू बाबा, अजिबात नाही.
तुम्ही मी मी आल्यापासून पुढे तरी खात्यात का?
नाही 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 नाही,
अरे यांचं चाललंय भांडणं.
नाही खात.
अजिबात नाही,
चल ना बाबा, नाही आपल्याकडे यावं, चल आपल्याकडे.
अरे आपल्यालाच पिशी देऊन ती
अजिबात पुडी बिडी खात नाही. मग एक दात पाय जरा एकदा ई कर म्हणा.
नाही ना, मग भाऊजींच्या आणि त्यांच्या समोर कशाला त्यांचा अपमान करता तुम्ही?
पा पान पान खातो
हा?
भाऊजी तसलेच आहेत. तू माहितीये का, मी आधीपासून
पा
अरे मी तुला म्हणलो होतो ना आपल्याकडे येणार आहे, चल आपण,
यांना ओळखते, सारे सारखेच आहेत. हा?
हा?
शंभर टक्के.
त्यांच्या समोर कशाला अपमान केला?
चल आपण.
सारे तसलेच आहेत पहिल्यापासून.
त्यांचा अपमान मला सहन होत नाहीये. माझा त्यांच्यावर प्रेम आहे, माझा जीव आहे.
निघ बाहेर घेऊन त्याला, दोघं निघा बाहेर, चला.
हा? आम्ही काऊन बाहेर, आम्ही काऊन जाऊ बाहेर?
हिला दे रे वस्तू.
तुम्हाला काढू बाहेर आम्ही. आम्ही नाही जाणार दोघं बाहेर.
निघा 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 निघा.
आता राडा झाला बरं का.
आम्ही नाही काढणार, आम्ही जाणारच नाहीये.
अरे मला फोन येऊ राहिला, चल बरं जरा बाहेर बोल.
तुम्हाला काढू बाहेर, पण आम्ही जाणार नाही दोघं जण.
अरे बरं आम्ही जाऊ का?
नाही नाही थांबा ना,
नका ना, नाश्ता करते ना.
अरे आम्हाला नाही नाही
नाश्ता करते.
काही
नको नको
नाश्ता तर दे
नाही करते, पोहे
नाही नाही,
खावा, मला तरी खायला भेटेल.
काही करते ना, बसा ना.
लग्न झाल्यापासून एकदा नाही केला, मग आता तर नाही.
नाश्ता बिस्टा काही नको आम्हाला, अर्जंट नको मला.
यांचं दोघांचं रोजच, हिला काही काम नसतं, ही नुसतं बसून
तुम्ही ना
हिला सांग रे, ए, हे लय वटवट करायला लागली, सांग हिला जरा.
असती. तेच की, तिला काही कामच नसतं. पाहुणे आले कधी विचारणार नाही चहा प्यायचा आहे का पोहे खायचे, कधीच विचारणार नाही भाऊ.
नाही नाही, आजवर तुझा
तुम्ही भांडणं
नुसतं
संसार
भांडणं करू नका, तुम्ही
बसती चिटकून चाटकून असं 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 करणार
पाहिलाय मग आता.
पाय.
बसणार जवळ नुसतं, बाकी काहीच नाही येत तिला.
तुम्ही भांडणं करू नका, तुम्ही भांडणं करू नका.
काय हो, किती वेळच झालं तुमच्या समोर हे सांगते त्यांना काही बी.
अय भाऊजी ऐका ना, हिचं बोलणं पटलं पटलं
यांचे हे बी त्यांच्याच नात्यातले गावात सोडलेले मोकळे उरू बिन बायका, यांना बायका आहेत का?
पटलं का बोलणं? आज माझ्या लग्नात थांबा आज
अरे बापू चल बाबा.
सांभाळायचं काय हे आहे का?
हे फोन.
जा.
ए, थांबा, ए, अरे
आय.
नाही नाही, जातो जातो आम्ही.
थांबा थांबा बाबा हो.
गेली बरं का.
गेले बा तुमच्या समोर.
यांच्या यांच्या सगळ्या समोर त्यांनी तुमची घातली घातली का नाही? तुम्हाला तोंड नाही का तिला दापायला?
घातले तर गप ना बाबा, तिथं होते ना काय, तू डोक्याला ताण देऊ राहिली.
हम्म.
त्यांच्या पुढं काय इज्जत घालती माझ्या मित्रा पुढं.
हम्म.